शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज ऊसाची लागण करून एक दहा दिवस झाले आहेत आणि यात प्रामुख्याने लव्हाळ आणि गोडव गावात उगवले. त्यासाठी आपण यू पी एल कंपनीचं ट्रिस्कल दोनशे लिटर पाण्यासाठी बाराशे ग्राम वापरत आहोत. यामध्ये प्रामुख्याने गोडव गावात लव्हाळा हे इत्यादी तवून पूर्णपणे जुळून जात आहे आणि सरासरी एक तीस दिवस तर नंतर गवून गवत उगवून देत नाही. धन्यवाद.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण तणनाशक मारून ऊसामध्ये एक आठ दिवस झालेले आहेत आणि याच्यामध्ये प्रामुख्याने लव्हाळा, हे तुम्हाला दाखवतो, लव्हाळा, शिपरूट, गोडव गावात हे सगळं गावात जळलंय. याच्यामध्ये आपण यू पी एल कंपनीचं ट्रिस्कल हे तणनाशक आपण वापरलेलं होतं. काय काय लोक म्हणतात की हे औषध मारलं की गवत जळत नाही, तर त्याला एक काही त्रुटी आहेत ते आपण सांभाळणं सांभाळलं पाहिजे, जेणेकरून तणनाशकचा चांगला रिझल्ट. त्यासाठी आपण काय करायचं तर पाण्याचा पी एच हा सहा ते सातच्या मध्ये असला पाहिजे. तणनाशक मारताना रानामध्ये चांगली ओल पाहिजे. दुसरी गोष्ट, कंपनीने जेवढं रिकमेंड केले म्हणजे जेवढं पाणी आपल्याला त्या औषधामध्ये वापरायचं आहे त्यापेक्षा जास्त पाणी आपण वापरू नये आणि जास्त हवेमध्ये तणनाशक वापरू नये. एवढ्या आपण बाबी जर सांभाळल्या तर तणनाशकचा शंभर टक्के रिझल्ट येतोय. धन्यवाद.